Hey guys, good morning. नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज अ, गणपती बाप्पा, तर अ, सगळ्यांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा. तर चला आता ब्लॉग कंटिन्यू करा आणि आपण आजच्या ब्लॉगमध्ये असंच तुम्ही कंटिन्यू करा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मज्जा करू, आज पहिला दिवस आहे. चला गाईज, फायनली दुर्वा बिर्वा घेऊन झालेला आहे आमचा आणि आता निघालो आम्ही घरी. तर अ, तुम्हाला माझी ड्रेसिंग कशी वाटते ते सांगा भाई. बेकार ड्रेसिंग मारले. या गणपतीला आपल्याला जास्तीत जास्त गिफ्टेड शर्ट आहेत भाई.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
नाद केला पण वाया नाही गेला. तर चला डायरेक्ट आता आपण जाऊ अ, गावामध्ये जुन्या घरी आणि अ, तुम्हाला दाखवू कसं काय आपला गणपती बाप्पा बसला आहे, कसं डेकोरेशन काय काय सगळं काय दाखवू. फक्त तुम्ही सबस्क्राईब करा आणि अ, असे अधूनमधून आता ब्लॉग येत राहतील. सुट्टी असते, सुट्टीच्या टायमाला आपण अधूनमधून ब्लॉग टाकत राहू, पण तुम्ही सबस्क्राईब करा पहिले. चला आता भेटू आपण डायरेक्ट गणपतीजवळ. तो काय आमच्या बाईचे नवीन कपडे बघू शकता. बाई दाखव नवीन कपडे, दाखव द्या ना, वर करून दाखव असं. ये एवढाच एकच आहे का? तशी से सिंपल ते गालात जशी लावते सिंपल.
बाय छुप छुप पैसे घालायचं आज. बारीक झाली का तू वाला घालायला बाबू सारखी हे हे वाला.
काय तर गाईज आता वाजलेत परफेक्ट साडेनऊ आणि ड्रेसिंग बिसिंग झाले. फक्त एकच गोष्ट, तर आपलं केस कापलं नाही, कारण अं, काल एवढी गर्दी होती तर कारण केस कापायला भेटलं. बघू आपण आज अं, बाप्पा बसले ना मग आपण जाऊ. पण आता घरी गाणी विणी लावले बाई, प्रीत मात्र गाणी आणि तरी स्ट्राईक बिक पराची भीती वाटतं. अरे बाप, सोन्याचे गिरणान गार गार दुक्यान कारल्याचा डोंगर सजूद, कारल्याचे डोंगरान आईचे देवलान कल्ला सोन्यान लखलकूद, माथ्या बंडर लागू दे आई माऊलीच घडू दे माझी आई माऊली मनाची सूद. तर गाईज, त्या दिवसापासून आपण ब्लॉग नव्हता केला आणि केलं त्या ब्लॉगमध्ये आपली ही दिसली नसेल तुम्हाला, दिसली नसेल ना? हाय गाईज करते ना, सबस्क्राईब करा, बोल सबस्क्राईब करा, बोल बोल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
गौरीचा उदो उदो बोला एक वीरेचा उदो. गाईज, आपली बाय काहीतरी तुम्हाला सांगते ना, ते ऐका नीट. सांग सांग त्यांना काहीतरी सांग. सबस्क्राईब करा बोल.
सरप्राईज करा,
सरप्राईज करा हो.
सरप्राईज करा.
हां, तर गणपती बाप्पा अजून बसलो नाही म्हणा. सांग आमचं आपला बाप्पा किती मोठा आहे सांग.
बसलं नाही एवढा. हॅलो, आमचं बाप्पा मोठे
आमचा बाप्पा जाम मोठा आहे. आमच्या पप्पांनी गणपती आणले.
गणपती आणलाय बाबांनी.
चलो गाइस, अपन आता काहीतरी खाते हैं और जुने घर पे जाते हैं. क्या पूरा राउडी, आज पूरा राउडी दिख रहा है. मैं एमसी स्टैन बना है, सिर्फ बाल नहीं काटे, नहीं तो पूरा एमसी स्टैन राउडी. गान माऊले तुला उतान करता गो.
सोल्यूशन और सोल्यूशन भी buy one get one free के ऑफर में. बिल्कुल सही कहा, यानी कि फायदा होने वाला है. आपके घर में दो बेड है, आसानी के साथ दोनों की दोनों मच्छरदानी आपके बहुत काम आने वाली है. नौ सौ निन्यानवे.
बाबू आमचा घामाघूम पंढरपूर झाले. हे मस्ती झाली भाई. हे दुवा ये देखो. हॅलो गाईज,
हॅलो
यो कोण आहे सांग. यो यो कोण आहे?
बाबू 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 बाबू.
हो तुम हमारा छोटा पुढारी, तो ये ब्लॉग में छोटा पुढारी भी देख सकते हो. तो ये देखो भाई बहन की जोड़ी. भाई ये बहुत ब्लॉग में दिखी होगी, अभी ये फर्स्ट टाइम ब्लॉग में आया है. तो चलो भाई बजा लो. गुतला पाय गुतला, वाजव. ए त्याजी आहे, वाजव वाजव.
डम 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 डम.
लातूरच्या चिखलीमध्ये भोंदूबाबाला गावकऱ्यांकडून चोप.
मोठी नाही का राव थोडी?
भोंदूबाबाला गावकऱ्यांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं.
जा. जाय रे.
भोंदूबाबा गंडा घालत असल्याचं लक्षात येताच गावकऱ्यांकडून चोप देण्यात आला.
लातूरच्या चिखलीमध्ये घटना घडलेली आहे.
आता निघालो आपण, स्टॉपवर चाललोय, काहीतरी आणायला चाललो गुलाबजाम. तर अकरा वाजलं तरी अजून पण आमचं गणपती बाप्पा बसलं नाही. अरे लय प्रोसेस आहे, कधी बसून आमचा पुजारी आहे तो कधी बसून सगळ्या काही गोष्टी करतोय आणि दाखवलं नाही भेटत, कारण बारीक पोरा माझ्याकडे सांभाळायला दिल्या. काय बोलायचे आता.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
चला आपण डायरेक्ट आता आमचे रस्ते एवढे भारी आहेत ना, काय सांगू तुम्हाला, दाखवू का तुम्हाला. तो आमच्या इथं बिल्डर बिल्डर आलेत ना, मग त्याच्यामुळे हे रस्ते एवढं एवढं देखणं चिकणं झालेत ना, डायरेक्ट हायवे बनवले हायवे. अशी गाडी दो मिनिट में तुमको किधर भी पोहोचाएगा हम. मला तर वाटतं मी हिंदीतच ब्लॉग बनवावा, कारण माझी हिंदी लय भारी आहे. हा रोड रोडवर माहिती आहे कुठला आहे, खट्टा मिट्टा पिक्चर मधला आहे ना, तो इथं आलाय, बघू शकता. तर आता जाऊ आपण डायरेक्ट पुलावर चाललो आणि मस्त ड्रेसिंग विसिंग मारू. आम्ही कधीपासून सकाळपासून मस्त ड्रेसिंग विसिंग मारले, बोलो मस्त फोटो बिटो मारू, पण कामच करून दिवस चालले. काय सांगू, कुठलं आहे तिथून डायरेक्ट आम्ही फुलाईला आणायला गेलो दरवर्षीप्रमाणे. पहिल्यासारखी म्हणजे मजा नाही राहिली, नाहीच राहिली. पहिले आम्ही लवकर उठायचो, सहाला उठायचो, डायरेक्ट मस्त दुर्वा फुला बिला घेऊन यायचो. पण आता काय नाही, सगळं बदलले. जाऊ दे, चांगले दिवस आल्यान चांगले दिवस जाऊ दे. गणपती आता दहा दिवस काय आपल्याला वैज वीस नाही खायचा, म्हणजे नॉनव्हेज खायचा नाही. काल मी जेवढा खायचा होतो ना तेवढा दबाकून खाल्ले. आता काही विषय नाही, आता भाजीवरच खायची आपल्याला. दहा बारा दिवस आपल्याला वैज नाही भेटणार, घरात तर कोणच करणार नाही आणि बाहेर पण खायची इच्छा पण नाही होणार आणि आपण खाई पण नाही. चला आपला ड्रायव्हर बघू शकता भाई, त्या दिवशी गाडी ठोकले, अशी ठोकले ना का बापसाने कान फाटलाच होता. फक्त काय मी माझे मुलं वाचले, लय व्याका गाडी ठोकले. तुम्हाला दाखवतो गाडी कुठे ठोकले, काय ठोकले, कशी ठोकले. बघा कसं गाणे बिणे बोलल्यानंतर भाई गणपती आला का माहोलच वेगळा असतं, विषयच वेगळा आहे. डायरेक्ट आड विषय होऊन जातोय गणपती बाप्पा आल्यावर. गणपती काही स्टॉप आलं आणि जाम भूक लागले बोललं तर काहीतरी खाते, वडापाव बिडापाव पण येतोय. काय करणार, सगळाच बंद आहे. हे बघा फक्त एक कुत्रा दिसतं म्हणा, बाकी सगळं बंद आहे. आला आज वडापाव बिडापाव काहीच नाही केलं कोणी. हां तर मामा एक दुकान मांडून बसले इथं, पण काय करणार, पोरींच्या वस्ता आहे तिथं. चला आता मम्मीला काहीतरी करा सांगायला लागेल नाश्ता बिष्टा. बाई जाम भूक लागले.
नाश्ता आणायला गेलतो, जाम भूक लागले. मम्मीने काय अजून भाकरी वगैरे नाच केल्या तर नाश्ता पण नाही भेटला. काय करणार, सगळ्यांच्या घरी गणपती आहे, कोण नाश्ता करायला तिथं बसले. आता उपाशी राहायला लागतंय काय. आता जेवण होईल तवा, अजून जेवणाला सुरुवात नाही. बघू आता चहावर भागवायला लागेल. साऊंड बिऊंड आणलं हो का, आता आर जोर डायरेक्ट गाणे वाजवू आपण. आणि आपले बाप्पा बघू शकता, हे बघा आपले बाप्पा इथं बसले आणि प्रसाद द्यायला बसले पोऱ्या. काय बाबा, चला आता साऊंड सिस्टम डायरेक्ट सोडून घेऊ आपण आणि मग आपण डायरेक्ट भेटू सगळ्यांच्या इथं आरतीला जाऊ द्यावा. आरत्या घेऊन घेऊन दमलो, डायरेक्ट घामावून झाले, नाल वाजून वाजून एवढं थकले ना लय बेकार. आता दोन तीन घरं राहिल्या, मग झाल्या आपल्या आरत्या, मग डायरेक्ट जेवू. फायनली आरत्या झाल्या आणि जिथं लास्ट आरती होती ना तिथं मस्त जेवलो बिवलो, पोट भरले. आता घरी जाऊन परत जेवायचे. अर्धी भूक ठेवली मी नी. आणि त्या आत- आरत्या डायरेक्ट किती दोन वाजलं ना आरत्या आता सगळ्या उरकल्या ना आमच्या आलीतल्या. तर चला डायरेक्ट आता जाऊ आपण केस कापायला जायचे, कारण एक केसामुळं लय बेकार दिसतं, विचित्र दिसतंय मी. चला पहिले केस बीस कापून येऊ आणि मग असेच तुम्ही कंटिन्यू राहा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. गाईज फायनली केस कापून झालेले आहेत आपले आणि आता चार वाजले. केस कापायला गेलो मी काहीतरी एक दोन वाजता. आणि बघू शकता आमची बाय भाई तेरे मन तेरे नाम झाले, पण लय बारीक केस कापले ना. काय काय पण बोलते ना, काय पण रे बाबा, कसला चिकना दिसतो बाबा आता. चला आता मस्त आंघोळ बिंघोळ करतो ना, मग नंतर डायरेक्ट तुम्हाला भेटू. जाम भिजून आले पावसातून मी. आता मस्त केस बीस कापले म्हणजे दोन तीन रील तरी बनवा लागतील. आणि जाम मस्ती करते तर लोक बाबा पाहुणे येऊन येतात घरी आणि इजी मस्ती झाली, काय बोलायची आता. आज मस्त पत्ते खेळायचं, दोन तीन दिवसाचं कामाचं पैसे वसूल करू आपण डायरेक्ट. दहा एक हजारचे का लागतील आपल्याला, काय साधं काम पटतच ना आपल्याला. केस कसं आपल्याला बघा, ब्रँडिंग करतं ब्रँडिंग. तुम्हाला नंतर दाखवतो फोटो बिटो मी. चला आता सध्या जातो ना आंघोळ करतो भाई, भिजलंय अख्खा बघा. आणि एक गोष्ट सांगू का, हे शर्ट आहे ना शर्ट, अरे बाबा गिफ्ट गिफ्ट, अरे बाबा गिफ्ट गिफ्ट. आता कोणी दिले काय दिले नका विचारू, पण लई बाबा गिफ्ट आहे मला यो भाई, गिफ्ट आहे गिफ्ट.
पाणी पाणी पाणी.
तर गाईस मस्त तयार बियार झालो आणि सकाळपासून मी या अशीच कामं करतोय, याला घेऊन ये त्याला घेऊन ये. अरे भाई सकाळपासून माझा याच्याच दिवस गेले. आता बारका भाऊ गेला तर पाया पडायला पोंजे गावात, अरे भाई त्याला आणायला चाललंय. मित्र मैत्रिणीच्या पाया पडायला जातात हे, आणि भाई मला आणायला लागतंय.
बरोबर मस्त मी दिसताव का ते सांगा पहिले. अरे भाई मी हिरोच दिसताव, पहिलेपासून हिरोच आहे भाई. मम्मी तर मला हिरोच बोलतोय आणि मी पहिलेपासून हिरोच आहे. जाऊ दे आता, तुम्ही मला लगे बोला साला काय तारीफ करतोय. हे बघा कोंजे गावाची ही कुठली आहे सुंदर सिटी. चलो भाई कुछ भी रे, इधर एक हाथ में गाड़ी चला के ब्लॉगिंग करने का बहुत स्ट्रगल रहता है ब्रो. तो वो किधर आया उसको कॉल करना पड़ेगा अभी. मैं सुबह से उसको लेने के लिए जाने के लिए लेने के लिए क्या भाई मैं. गाईज इथं आधीच कटाला आले ना भाई, दुष्काळात तेरा महिना या कुठं पण ट्रॉफिक लागतं ना भाई. तिथं ट्रॉफिक नाही लागायची तिथं ट्रॉफिक. काय बाबा माहिती आहे का गणपती आल्यान एवढी पाहुणी निघली ना आजच. अरे बंद कर. येईल ना तर डायरेक्ट आत्ता उठलोय, सहा वाजता उठलो आणि आता आरतीला चाललं गावामध्ये. दिवसभर इकडे तिकडे जाऊन धावून धावून दमलो ना डायरेक्ट झोपलो भाई. पहिला दिवस असंच असते बोरिंग. चलो अभि आपण गावामध्ये आलो, डायरेक्ट आरतीला जाऊ. ही बाबू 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 ढोलकी वाजवशील ना तू? बुवा आहे आमचा बाबू, बुवा आहे, कट्टर बुवा आहे. डायरेक्ट डायरेक्ट पानल्यान माल घातली बाबूची. चलो भाई अंडा येतं का?
A few moments later.
तो गाइस देख सकते हो गणपति की इधर जागरण देखो भाई, ये देखो ये टीवी देख रहा है इधर, मैं भी इधर सो रहा हूँ अभी. और हमारे देव बाप्पा इधर देखो, ये देखो. तर मस्त आता दहा साडे दहा वाजलेत. आज काय कुठं पत्ते बित्ते खेळायला बसलं नाही, तर आम्ही मस्त लोलताव. उद्या पण रविवार मस्त सुट्टी आहे. आज दिवस डायरेक्ट रात्रभर जागाचा आणि मग नंतर लेट उठायचा, लेट झोपायचा. चला आपण आता यो ब्लॉग आहेच काहीतरी एंड करू. आज कसं झालं काय झालं आहे मला माहिती नाही, पण आता यो ब्लॉग इथंच एंड करू. डायरेक्ट सकाळच्या ब्लॉगमध्ये भेटू आणि दोन्ही ब्लॉग एकत्र करून टाकणार आपण. Tata bye bye.
The next day.
Hey guys, good morning. आणि आजचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी डायरेक्ट आपण उठलो इठलो आणि देवबाप्पाला लागणारं बेल, दुर्वा, फुलं हे आणायला आलतो, ते घेतले. आता जाऊ आपण डायरेक्ट घरी. आणि आज रात्री काही पत्ते इथे नाही खेळलं, मग मी काही दाखवलंच नाही, लवकरच एंड केला, जाम झोप आली ती. तर आज पत्ते इथे खेळलं तर आपण दाखवू तुम्हाला. आणि आपण पण खेळू, रास पैसा देतं यूट्यूब आपल्याला, गेलं तरी काही कमी हो, रास पैसा देते. बघा बेल बिल घेतले आम्ही, तर चाललो डायरेक्ट घरी. आणि मस्त सकाळ सकाळी सूर्यप्रकाश काय गेला, जाऊन दे. भेंडी एक कावल्याने बघा काय तरा गेले इथं. उंदीर मामाला मारले. गणपती बाप्पाचा वाहन उंदीर मामा यार, त्याला मारून टाकलं इथं कावल्याचे. तर घरी गेले गेले मम्मी बोलतोय काल पत्ते हरायला बसलेला का किती का हरला काय, दोन हजार हरलो उरलो काय पत्तेच नाही गेलो तर कशी पै पैसे हरशील. तर आता आपण रस्त्यावर आलो, जरा दूध पिशवी घ्यायचे, दूधवाला भैया आले, दूध पिशवी घेऊ आणि आपण आंघोळ धुवायला जाऊ. सकाळ सकाळ दूधवाला भैया आला ना का सगळ्यांची गुड मॉर्निंग होतं आहे. आणि आता आपण पण घेतलेलं आहे दूध, आपली पण गुड मॉर्निंग झाले. चला आता
दांडी कोलवा न्हावी बोलवा, दांडी कोलवा न्हावी बोलवा, मोठ्यांचा नवरा मुया बसला, मोठ्यांचा नवरा मुया बसला, सोन्याचा वस्तारा रुपयाच्या धारा, सोन्याचा वस्तारा रुपयाच्या धारा, मुया करिल्या चंद्रा.
फायनली आमच्या बाबूचं केस कापून झालेले आहेत. आणि केस कापामागची जाम मेहनत आहे बाई, नुसती हसवायला लागते. पण पहिल्यांदा तो सलूनवाला पण बोलला का पहिल्यांदा असा बारीक पोऱ्या बघलाय का तो रडला नाही भाई, लय बेकार. हे बघ कसलं केस कापलं माझ्यासारखंच केलं. ए इकडे बघ, पहिल्यांदा बघला असेल ना असा पोऱ्या जो रडला नाही. काय सुखाची लाईफ जगतोय बघा, मस्त झोपले, काय घेणे नाही तिकडे, काय पण असो. हम्म, काय टेन्शन आहे हिला बाई. बाई कशी झोपले बघा. हां, आणि या मांजरीला बघून आमचा बाबू खुश होतोय, मांजरीला बघून आमचा बाबू खुश झाले. हे डायरेक्ट झोपले बघ, काय म्याव म्याव करत रे बाई, बघतं कशी बरोबर येतं, बरोबर झोपली. दहा दिवस आता उंदीर तिला काही भेटणार नाही म्हणून.
गाईज मस्त आंघोळ विंघोळ केली आणि तयार बियार झालो. बोललो तर तेव्हा आपण गावामध्ये बाप्पाचे पाय भरायला. तर इथं पावसाने बघा जोर घेतली डायरेक्ट बाई ना. तर चला तर आपण काहीतरी खाऊन घेऊ. कसं दिसतो गाईज? आता आपण चहा बनवू. मम्मी गावातल्या घरी गेले, आपणच चहा बनवणार. इथे पाणी ठेवले थांबा. तर गाईज मी आजकाल जास्तच भारी दिसायला लागलो. मला तर वाटतंय मी जाम भारी दिसतोय. अरे मी पहिल्यापासूनच भारी आहे. तर जाऊ दे, आपण इथं बघा चहा ठेवला आहे. पण विषय असा होता, चहा ठेवलेला पण दूधच नव्हता तापवला, म्हणून मी चहा बंद केला आणि परत दूध तापवलं एक साईडला. आणि सकाळी आंघोळ म्हणतो वाटतं अकरा वाजता, अकरा वाजले होता ना, अकरा वाजता आंघोळ गेले. आता मी तवतव लई लेट उठायला लागले. काय नाही, काल सुट्टी होती, आज सुट्टी आहे, पण उद्या म्हणा सकाळी सहा सातला उठून कामावर जायचे. भाई कामाची जिंदगी आहे, पहिल्यासारखी मजा करायला ना आता भेटणार. चला आपण आता चहा पिऊ, बाकी काय असेल नसेल ते तुम्हाला नंतर गंडवतो, म्हणजे नंतर सांगतो. फायनली अपना चाय रेडी हो गया. और एक बात बताना चाहता हूँ, तुम्ही माझ्या हातचं एकदा चहा तर पिऊन बघा, तुम्ही तुमच्या बायकोचा हातचा चहा सोडाल. भाई खरंच लय बेकार चहा बनवतो मी. चला आता चहा पिताना डायरेक्ट बाप्पाच्या दर्शनाला जातं, म्हणजे गावामध्ये जातं, तर कुठं लांब नाही आपल्या दर्शनाला. आणि तुम्ही पण या, आपला दहा दिवस गणपती असतं, तुम्ही पण या सगळ्यांनी आपल्या बाप्पाच्या दर्शनाला. मी पण येईन, तुम्ही बोलवा मी येतो आहे. तुम्ही बोलवत नाही मग मी कसं येऊ रं, असा पण विषय आहे ना. चला मग आपण डायरेक्ट जाऊ. कुठे जाऊ? गावातल्या इकडे जाऊ. तो लावला आता टाला आपण घराला, तर चला जाऊ आपण आता गावातल्या घरी. आणि एक गोष्ट सांगायची होती काय, बरेच जण मला बोललं होतं तू हिंदीत ब्लॉग कर, हिंदीमध्ये जरा जास्त फेमस होशील. पण मला एवढंच सांगायचं आहे, आपण ज्या भाषेमध्ये जन्म घेतला आहे ना, ज्या मातृभाषेमध्ये जन्माला आलो तीच भाषा बोलणार आणि त्याच भाषेत पुढं जाणार. जरी फेमस नाही झालो ना तरी चालेल भाई, फेमस होण्यासाठी काय पण करायचं का, भाषा नाही सोडणार. आगरी आहो, आगरी भाषेतच बोलणार, बरोबर? तुम्हाला काय वाटतंय?
गरुड पक्षावरी स्वार झाला, गरुड पक्षावरी स्वार झाला, तुकोबा वैकुंठाला गेला. जाता जाता राम राम केला, तुकोबा तुकोबा वैकुंठाला गेला, तुकोबा वैकुंठाला गेला, तुकोबा वैकुंठाला. संसार सोडला जिथल्या तिथं, आशा नाही त्याला कवडीची, नाती गोती दूर लोटली, तुटली माया आवडीची, आवडीच डोळ भरलं.
फक्त माझीच आहे, कधी कधी जरा भांडते, पण जान पे बी तू माझी आहे. कष्ट ना काही सुचत नाही, तूच आहे.
कधी कधी अशी लाजते,
असे वाटते की तू राजी आहे. गाईज, कंटाळा आले, घरी पण कोण नाही, एकटाच गाणी लावून डायरेक्ट भाई एक वेगळाच माहोल करून ठेवले मी.
माझं काळीज
तर गणपती असा आहे म्हणून एवढा बेकार फिलिंग येत नाही रे भारी. पहिले जी मजा यायची ना ती आता मजाच नाही. तर भाई दुसरा दिवस आला तरी असं वाटतं अजून गणपती बसलोच नाही.
माझं
तेच रुतलंय तुझ्या मधी, तुझ्याच माग पलतय. स्ट्राईक नको मारू संजू राठोड. ये गोरा, कसला गोरा दिसतो भाई. पाहतच राहतो तुला, तू किती आवडत मला, तरी प्रेम करतो मी तुला कधी कळणार. काही बोलत नाही, तुझ्या सोबत नाही, तुझ्याच माझी दुनिया सारी तुझाच मी होणार. तुझ्या प्रेमात पडतोय पुन्हा पुन्हा, स्वतःला हरवून बसलोय, तुझ्या प्रेमात झालोय खुला जसा, तुझ्याच माग पळतोय. तुझे डिंपल येतय गालावरी, माझ्या गालावर डिंपलच नाही, तरी बोलतोय गाणे मी कसा रे, आज माग पलतय.
Yeah.